OBC आरक्षण चळवळीला वेग येत असतानाच एका व्हायरल व्हिडिओमुळे सध्या राजकीय वर्तुळात नवं वादळ उठलंय. आरक्षणासाठी आघाडीवर असलेले laxman hake यांचा एक कथित व्हिडिओ समोर आलाय, ज्यात ते माळी समाज आणि मंत्री ChhaganBhujbal यांच्याबाबत वादग्रस्त विधान करत असताना दिसताय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर अगदी वाऱ्यासारखा पसरलाय. परिणामी या व्हिडिओ नंतर OBC समाजात संतापाची लाट उसळली असून laxman hake यांच्यावर OBC समाजातूनच टीकेची झोड उठली आहे. एवढाच नाही तर अगदी त्यांच्या जवळच्या लोकांकडूनही आता नाराजी व्यक्त होताना दिसते. त्यामुळे आता ओबीसीत फूट पडणार का असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. काय आहे नेमकं प्रकरण आपण सविस्तर जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोडाही वेळ वाया न घालता आपण पहिले laxman हाकेंचा तो व्हायरल व्हिडिओ पाहूयात, मग त्यावर कोणी काय प्रतिक्रिया दिल्यात ते बघूयात.
माळ्यांचं दुखणं एक आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात पोटशूळ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
तर तुम्ही बघू शकताय या व्हिडिओत laxman hake Mali समाजाबद्दल भाष्य करताना दिसताय. ओबीसींचं नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे चाललंय हे त्यांच्या पोटात दुखतंय. भुजबळांची दोन पोरं काही कामाची नाहीत, बाकी कुठला नेता भुजबळांनी वर येऊ दिला नाही असं म्हणताना laxman hake दिसतायत. त्यांच्या या व्हायरल झालेल्या व्हिडिओ नंतर OBC समाजातूनच त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका व्हायला लागली आहे. त्या एका व्हिडिओमुळे हाके यांच्या अडचणी वाढल्या असून OBC समाजातच फूट पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भात अन्न व नागरी पुरवठा मंत्री ChhaganBhujbal यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या दृष्टीने भुजबळांनी laxman hake यांच्याशी आपण त्या संदर्भात चर्चा केली असल्याची माहिती दिली आहे. हाके यांनी संबंधित प्रकरणात गैरसमज निर्माण केला असून तेच याबाबत खुलासा करणार आहेत अशी माहिती स्वतः छगन भुजबळांनी दिली आहे. दरम्यान laxman hake यांनी या प्रकरणी प्रतिक्रिया दिली आहे. माझा हा व्हिडिओ म्हणजे खोडशाळपणा असल्याचं हाके म्हटले. यावर खुलासा करताना हाके म्हणताय की हा व्हिडिओ माझाच आहे, पण त्यातील आवाज माझा नाही. हा OBC मध्ये फूट पाडण्याचा प्लॅन आहे. OBC बांधवांनी याला बळी पडू नये असं आवाहन देखील हाकेंनी केलंय. एवढाच नाही तर हाके पुढे म्हणताय, ChhaganBhujbal यांना मी आदर्श मानतो. माझं आणि त्यांचं काय नातं आहे हे भुजबळ साहेबांनाच माहिती आहे. भुजबळ साहेब आणि माझं बोलणं झालंय, मला मोरल सपोर्ट मिळालाय असं हाकेंनी सांगितलंय.
असे फेक व्हिडिओ पसरवून OBC समाजात फूट पडणार नाही. दोन चार विघ्न संतोषी लोक आहेत, मी याबाबत डिपार्टमेंट सोबत बोललोय, वेळ पडली तर त्या चार लोकांबाबत पत्रकार परिषद घेईन असंही लक्ष्मण हाकेंनी यावेळी सांगितलंय. बरं, एकीकडे असं असताना दुसरीकडे याच व्हायरल व्हिडिओ नंतर हाके यांच्या विरोधात त्यांचाच जीवाभावाचा मित्र navnathwaghmare त्यांच्या विरोधात उभे राहिले. navnathwaghmare म्हणताय, हाकेंसोबत फिरताना आपला अनेकदा अपमान झालाय, पण कधी बोलून दाखवलं नाही. आता हाकेंनी या प्रकरणी माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, गेल्या वर्षी मराठा समाजाला OBC प्रमाणपत्र देण्यास laxman hake आणि navnathwaghmare या दोन मित्रांच्या जोडीने कडाडून विरोध केला होता. दोघांनी वडीगोद्री गावात उपोषण केलं होतं. या आंदोलनामुळेच laxman hake आणि navnathwaghmare हे दोन्ही नेते राज्यभरात चर्चेत आले होते. पण गेल्या काही दिवसांपासून या दोन नेत्यांमध्ये वितुष्ट आले. हे दोन्ही नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. सध्या स्थितीत या व्हिडिओमुळे दोन्ही नेत्यांमधील छुपे वाद आता जाहीरपणे समोर यायला लागले. गेल्या काही महिन्यांपासून या दोघांमध्ये मतभेद वाढलेत आणि आता या व्हिडिओच्या प्रकरणामुळे त्यांच्यातील मतभेद आता जाहीरपणे समोर आले. परिणामी laxman hake यांनी ChhaganBhujbal यांच्यावर केलेली टीका, त्यातून वाघमारे यांनी हाके यांच्यावर घेतलेले तोंडसुख यामुळे OBC समाजाच्या एकतेला आता कुठेतरी तडा जाण्याची भीती व्यक्त केली जाते. शेवटी काय, laxman hake यांनी संबंधित व्हिडिओत आवाज आपला नसल्याचं सांगून संपूर्ण प्रकरणाला खोडशाळपणा ठरवलंय. त्याचबरोबर OBC समाजात फूट पाडण्याचा हा डाव असून त्याला बळी पडू नये असं आवाहन देखील त्यांनी केलंय. दुसरीकडे ChhaganBhujbal यांनीही हाके यांच्याशी चर्चा झाल्याचं स्पष्ट करत या प्रकरणावर अनावश्यक प्रतिक्रिया न देण्याचं आवाहन केलंय. मात्र दुसरीकडे हाके यांच्याच निकटवर्तीयांमधून विरोधाचे सूर उमटत असल्याने या वादाला पुढे आता काय वळण मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.